हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी झुणकावडी बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी एक वाटी बेसनचं पीठ घेत आहे. यानंतर यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. एक बीटरने आपण हे फेटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही आहे. पूर्ण गुठळ्या मोडेपर्यंत आपण हे एकाच डायरेक्शननं फेटायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा फेटून घ्यायचं आहे. गणेश चतुर्थीमध्ये ज्या दिवशी गौरी घरी येतात त्या दिवशी गौरीची शिदोरी म्हणून भाजी भाकरी बनवली जाते. तर त्यामध्येच ह्या झुणक्याच्या वड्या बनवल्या जातात आणि ही गौरीची शिदोरी म्हणून सर्वांना वाटली जाते. पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्यानंतर ठेचलेला लसूण आणि ठेचलेलं आलं घालायचं आहे आणि हे सर्व आपण चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ठेचलेली मिरची घालायची आहे. कढीपत्त्याची पाने 3 ते 4 घालायची आहेत. आवडीनुसार तुम्ही सोप आणि हिंग घातला तरीही चालेल. यामध्ये आता अर्धा चमचा हळद आणि हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ना ते मिक्स करायचं आहे आणि चांगलं हे परतवून घ्यायचं आहे आपण. हे मिश्रण चांगलं शिजेपर्यंत आपण हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. ही वडी डोहाळे जेवणामध्ये किंवा पितृपक्षामध्ये देखील केली जाते. तर या वडीला काही भागामध्ये मासवडी देखील बोलले जाते, पाटवडी बोलले जाते, काही ठिकाणी पिठलं वडी किंवा बेसनवडी देखील बोलले जाते. हे पहा, आता आपला झुणका तयार झालेला आहे. ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हा तयार झालेला झुणका आता यामध्ये ओतून घ्यायचा आहे. गरम गरम असतानाच आपण वडी थापून घ्यायची आहे. हाताला भाजत असेल तर थोडा पाण्याचा हात लावायचा आणि वडी थापायची. थोडीशी जाडच ठेवायची आहे.
आता ही झुणकावडी थापून झालेली आहे. त्यानंतर यावरती आपण ओलं खोबऱ्याचा किस पसरवायचा आहे आणि त्यानंतर यावरती कोथिंबीर पसरवायची आहे. वडी आता आपण सुरीने कट करून घ्यायची आहे आणि याचे चौकोनी चौकोनी असे छोटे छोटे पीस करायचे आहेत. वडी कट केल्यानंतर सुरीने खालून हलवून पण वड्या तयार करायच्या आहेत. हे पहा, अशा पूर्ण हलवून घ्यायच्या आहेत. हे पहा, झुणका वडी आता तयार झालेली आहे. यानंतर आपण तांदळाची भाकरी कशी बनवायची आहे ते पाहूया. झटपट तांदळाची भाकरी कशी बनवायची आहे ते पाहूया. 2 वाट्या तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. पिठाला आपण असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. तर यानंतर यामध्ये आपण उकळलेलं कडक असं पाणी ओतायचं आहे. हे पहा, कडक पाणी ओतून त्यानंतर ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. हाताला भाजू नये म्हणून आपण उलथन्याने हलवून घ्यायचं आहे. हाताला भाजू नये म्हणून थोडं थोडं थंड पाणी घेऊन आपण पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ मऊ मुलायम होईपर्यंत मळायचं आहे, त्यामुळे आपल्याला भाकरी व्यवस्थित थापडता येते. बऱ्याचदा भाकरी बनवताना आपल्याला बनवता येत नाही, म्हणजेच त्या भाकरीला तडे पडतात किंवा चिरा पडतात. तर अशा वेळेला यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे भाकरीला तडे जात नाहीत किंवा चिरा पडत नाहीत. या पिठाचा आता आपण गोल गोळा बनवलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये भाकरी थापटायची आहे. ती कशी थापटायची आहे ते पाहू.
खाली पीठ लावायचं आहे, त्यानंतर वरती गोळा ठेवून तो एका डायरेक्शनने गोल गोल फिरवत आपण थापटायचा आहे. मग त्यामुळे भाकरीला असा गोल आकार येतो. भाकरीची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकताय. छोटी करायची असेल तर छोटी करू शकताय किंवा मोठी करायची असेल तर मोठी करू शकताय. तर मला शक्यतो मोठ्याच भाकरी आवडतात, त्यामुळे मी मोठ्याच भाकरी करते. हे पहा, आता आपण भाकरीला उचलायचं आहे, तर खालून असं उचलायचं आहे. त्यानंतर आपण तव्यावरती घालायचे आहे. तर तवा चांगला आपण गरम करून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्यानंतर भाकरीवरती पाणी लावायचं आहे. सर्व बाजूनी भाकरीला वरती पाणी लावायचं आहे. तर पिठाची बाजू आहे ती वरती आली पाहिजे. भाकरी बनवताना पिठाची बाजू जी आहे आपण वरती टाकलेली आहे त्यालाच पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर मग भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे. ज्या साईडला थोडी थोडी कच्ची वाटते त्या साईडला सर्व भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर उलटी टाकून भाकरीला भाजून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण दुसरी भाकरी टाकायची आहे. गौरीच्या भाजी भाकरीमध्ये शाका भाजी देखील बनवली जाते. तर याची रेसिपी आपल्याला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर त्याची देखील रेसिपी मी लवकरच टाकेन. अशा आपण तांदळाच्या सर्व भाकरी करून घ्यायच्या आहेत. तर ही भाकरी बनवताना काही भागामध्ये उकळीच्या पाण्यामध्ये पीठ फेटून बनवली जाते, पण ही अशी भाकरी तुम्ही करून पहा, पटपट होऊन जाते. गरम पाणी घातल्यामुळे ही दिवसभर मऊ मुलायम राहते. बाहेर प्रवासाला जाताना देखील अशी भाकरी करून घेऊन जाऊ शकतो. भाकरी आता आपण सर्व बाजूने भाजून घेतलेली आहे.
भाकरी आता आपली तयार झालेली आहे. चला तर सर्व करूया. ही पहा झुणक्याची वडी आणि तांदळाची भाकरी. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.